कंत्राटदारांची कोट्यवधी रुपयांची बिलं काढणाऱ्या मनपा अधिकाऱ्यांनो, डेडरगाव जलशुद्धीकरण केंद्राच्या दुरावस्थेकडे लक्ष द्या, आता अशी मागणी केली जाते. धुळे शहरासह मोहाडी, अवधान, भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालय यांसह विविध भागांमध्ये पाण्याचं शुद्धीकरण करून पाणी पुरवठा या केंद्रामार्फत केला जातो. मात्र याच डेडरगाव जलशुद्धीकरण केंद्राची इमारत मोठ्या प्रमाणावर जीर्ण झाली असून बऱ्याच भागांची पडझड झाली आहे. यामुळे शहराच्या आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या या जलशुद्धीकरण केंद्राची दुरुस्ती करण्याची मागणी केली जाते. डेडरगाव जलशुद्धीकरण केंद्राची मदार केवळ 8 कर्मचाऱ्यांवर आहे. 24 तास या ठिकाणचे कर्मचारी ड्युटी करत असल्याचं देखील समोर आलंय. मात्र ड्युटी करत असताना हजेरीपटच नियमित नसल्याची बाब समोर येते. या जलशुद्धीकरण केंद्रावर CCTV कॅमेरे आणि संरक्षण भिंत नसल्याची बाब उघड झाली आहे. डेडरगाव जलशुद्धीकरण केंद्राच्या दुरावस्थेबाबत जलशुद्धीकरण केंद्राच्या प्रमुखांना विचारणा केली असता त्यांनी दुरुस्तीसाठी अनेक वेळा पत्रव्यवहार महापालिकेसोबत केल्याचं सांगितलं आहे. मात्र मनपाकडून याबाबत कोणताही सकारात्मक प्रतिसाद मिळाला नसल्याचं देखील धक्कादायक वास्तव समोर येत आहे. एरवी कंत्राटदारांची करोडो रुपयांची बिलं काढण्यासाठी घाई गडबड करणाऱ्या मनपा अधिकाऱ्यांना डेडरगाव जलशुद्धीकरण केंद्राच्या दुरुस्तीसाठी निधी देण्याची आवश्यकता वाटत नाही का? या जलशुद्धीकरण केंद्राची पडझड झाल्यावरच मनपाला जाग येणार का? असे एक ना अनेक प्रश्न आता या निमित्तानं उपस्थित होत आहेत. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
कॉपर वायर स्क्रॅप माल खरेदीचं आमिष दाखवून गुजरातच्या व्यापाऱ्यांना लुटणाऱ्या हेंकळवाडीच्या टोळीला एलसीबीच्या पथकानं बेड्या ठोकत गजाआड केलंय. लुटलेला विविध प्रकारचा 4,15,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करत लुटारूंविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या कौशल्यपूर्ण कामगिरीचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. कलीम मॅनेजर भोसले, वय 43, राहणार हेंकळवाडी, तालुका जिल्हा धुळे. रघुवीर कल्पत भोसले, वय 29, राहणार हेंकळवाडी, तालुका जिल्हा धुळे यांच्यासह 7 जणांविरोधात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.
इन्फॉर्मेशन अशी होती की कुणाल मानीलाल पाटील हे स्क्रॅप विक्रेते आहेत गुजरातमधले. त्यांना फेसबुकवर अशी एक बातमी मिळाली की धुळे जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी स्क्रॅपचा माल स्वस्तामध्ये मिळत आहे. त्या अनुषंगाने त्यांनी इथे कॉन्टॅक्ट केला असता आणि हेळकांडी गाव धुळे तालुकामध्ये त्यांना संबंधित पार्टीने मुद्दामून टेक्निकली असं नेऊन त्यांच्याकडे सर्व सामान, त्याच्यामध्ये अंगठ्या, सोन्याची माळ, ब्रेसलेट, आयफोन आणि 4 फोन असे त्यांच्याकडनं सगळे काढून घेऊन एकूण 9 आरोपींनी त्यांच्या याच्यावर दरोडा टाकला. त्या अनुषंगाने आपण 112 देखील याच्यामध्ये कॉल झाला होता. संबंधित तालुका इन्स्पेक्टर आणि PILCB यांच्या संपूर्ण टीमने अतिशय चांगलं काम करून 2 आरोपींना, कलीम मॅनेजर भोसले राहणार हेकळवाडी आणि धुळे आणि रघुवीर कल्पत भोसले याला आपण ताब्यात घेतला असता त्याच्याकडून एकूण 4 अंगठ्या, एक सोन्याची माळ, एक सोन्याचा ब्रेसलेट, एक आयफोन आणि 4 इतर मोबाईल असा एकूण आपण 4,15,000चा माल त्यांच्याकडनं हस्तगत केलेला आहे. बाकीचे जे आरोपी आहेत त्यांची नावं देखील आता निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत.
सदरची कार्यवाही जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वामध्ये पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
साक्रीच्या दलितांना न्याय, साक्रीच्या दलितांना न्याय. असं कसं देत काय? या मनुवाद्यांना अटक, वाद्यांना अटक.
धुळे जिल्ह्यातील साक्री शहरामध्ये राहणाऱ्या प्रेम वाघ यांच्या कुटुंबावर हल्ला करणाऱ्या आरोपींवर गुन्हा दाखल होऊन 2 महिने झाले तरी साक्री पोलिसांनी आरोपींना अटक केली नाहीये. यामुळे मोकाट फिरणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक करा अशा मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना साक्री शहर आंबेडकरी समाजाच्या वतीनं देण्यात आलंय. मोकाट आरोपींना तात्काळ अटक न झाल्यास साक्री शहर बंदची हाक देऊ असा इशारा देखील यावेळी साक्री शहर आंबेडकरी समाजाच्या वतीनं प्रशासनाला देण्यात आला. 11 जुलैला साक्रीतील प्रेम वाघ यांच्या कुटुंबावर काही लोकांकडून हल्ला करण्यात आला होता. याबाबत हल्ला करणाऱ्यांविरोधात साक्री शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र पोलिसांनी हल्लेखोरांवर कार्यवाही करण्याऐवजी फिर्यादींवरच खोटे आरोप करून गुन्हा दाखल करत गेल्या 2 महिन्यांपासून डांबून ठेवल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यामुळे मोकाट फिरणाऱ्या हल्लेखोरांना तात्काळ अटक करा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.
साक्री येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये 2 महिन्यापूर्वी किरकोळ कारणावरून वाद झाला, परंतु त्या वादाचं पुनर्वसन काही समाजकंटकांनी दंग्यामध्ये रूपांतर केलं. या ठिकाणी जे सुशिक्षित तरुण होते त्यांना वाटलं की गावाची शांतता व्हावी म्हणून ते फिर्याद देण्यासाठी गेले, परंतु साक्रीच्या पोलिसांनी, साक्री पोलीस प्रशासनाने फिर्यादीवरच गुन्हे दाखल झाले. म्हणजे चोराला सोडून संन्यासाला फाशी. आणि आज 70-80 मुलं बेघर झालेले आहेत. त्यांचे लहान लहान मुलं आहेत, त्यांना काही सुशिक्षित तरुण आहेत, काही शिक्षित आहेत, काही आता नोकऱ्याच्या दारात ते बिचारे उंबरठ्यावर उभे आहेत की नोकरी मिळेल, परंतु त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाल्यामुळे तेही परेशान झालेले आहेत. पूर्ण सबंध चौक परेशान आहे आणि जे ओरिजिनल खरोखर गुन्हेगार आहेत ते आज मोकाट फिरत आहेत. पोलीस प्रशासन त्यांना अटक करत नाही आणि पोलीस प्रशासनाला इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरला ज्यावेळेस या महिला, हे माझे बांधव ज्यावेळेस जातात त्यांना विनंती करतात की खऱ्या गुन्हेगारांना अटक करा आणि निर्दोषांना सोडा, जरी त्यांच्याकडे ती पावर नसेल, न्यायव्यवस्थेकडे पावर असेल, परंतु ते त्यांना धमक्या देतात की आम्ही तुमच्या मुलांना 4 महिने सोडू देऊ, आम्ही 1 वर्ष त्यांना सुटू देणार नाही. म्हणजे यांच्याकडे न्याय आहे का? यांच्याचकडे पोलीस प्रशासनाकडे सगळं काही आहे का? म्हणजे न्यायदेवता आहे कुठे? इतकी भयानक दादागिरी या पोलीस प्रशासनाने चालवलेली आहे. त्या ठिकाणचे जातीवादी काही लोक ज्यांनी ही दंगल घडवली त्या लोकांना आरोपी करण्यात आलेलं नाही, त्यांनाही सहआरोपी करण्यात यावं आणि खरे गुन्हेगारांना देखील लवकरात लवकर अटक करण्यात यावी. या संदर्भाचं निवेदन या सर्व महिला आणि त्या आंबेडकर चौकातले दलित बांधव या ठिकाणी आलेले आहेत. जर येत्या 4 दिवसामध्ये आणि 5 दिवसामध्ये शासनाने प्रशासनाने दखल घेतली नाही तर धुळे शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि SP कार्यालयावर मोठ्या प्रमाणात मोर्चा काढण्यात येईल, याची दखल प्रशासनाने घ्यावी.
मित्रो, आज या ठिकाणी आम्ही साक्रीहून सर्व महिला आणि या ठिकाणी सर्व समाज बांधव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून आलेलो आहोत. या ठिकाणी मागे 2 महिन्यापूर्वी जो किरकोळ गोष्ट होती तो दंग्याचं स्वरूप देऊन तिथल्या DI Harshvardhan गवळी आणि इतरांनी त्याला असा जास्तीचा गोंधळ घालून या ठिकाणी दंगल दाखवण्यात आला आणि त्याच्यामध्ये निरपराध आणि जे निष्पाप पोरं आहेत यांना सुद्धा या ठिकाणी अटक करण्यात आलेले आहे आणि ते 2 महिन्यापासून आज या ठिकाणी जिल्हा तुरुंगामध्ये आहेत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी यांच्याकडे सर्व साक्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील महिला आणि सर्व आमचे कार्यकर्ते समाज बांधव या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडे न्याय मागण्यासाठी आलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही निवेदनही या ठिकाणी आलेलं आहे, निवेदन या ठिकाणी आलेलं आहे. आणि या निवेदनाच्या मार्फत आम्हाला या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी ताबडतोब जे निष्पाप पोरं आहेत आमचे या ठिकाणी त्यांना ताबडतोब जामीन या ठिकाणी झाली पाहिजे आणि त्याच्यानंतर जे इतर समाजकंटक आहेत ते फिरता आहेत त्यांना या ठिकाणी अटक झाली पाहिजे. या ठिकाणी या मुद्द्यासाठी आम्ही या सर्व समाज बांधव या ठिकाणी आलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आम्हाला विनंती करायची आहे की त्यांनी ताबडतोब या ठिकाणी आम्हाला सर्वांना न्याय द्यावा आणि जी प्रशासन व्यवस्था आहे मग ती साक्री पोलीस स्टेशन असो इतर असो त्यांना या ठिकाणी आपण यांनी त्यांना निर्देश दिले पाहिजेत की जे योग्य आहे त्या ठिकाणी त्यांनी कारवाई केली पाहिजे. एकतर्फी कारवाई या ठिकाणी साक्री पोलीस स्टेशनला होत आहे आणि म्हणून ती थांबवली पाहिजे. या न्याय हक्कासाठी आम्ही सर्व या ठिकाणी समाज बांधव आलेलो आहोत. या ठिकाणी जर न्याय मिळाला नाही तर पुढचं आम्ही साक्री बंद, रस्ता रोको, आणखी काय असेल जेल भरो, आम्ही या ठिकाणी ते आंदोलन करणार आहोत आणि ते आम्ही करू.
यावेळी ॲडव्होकेट संतोष जाधव यांच्यासह आंबेडकरी समाजातील विविध पदाधिकारी आदी उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. जातीवादी धर्मांध लोकांवर कठोर कार्यवाही करावी, तसेच समाजामध्ये विष पसरवणारं भाषण, सोशल मीडिया यांवर कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिष्टमंडळाच्या वतीनं शहराध्यक्ष रणजित राजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देण्यात आलं. येणारे दिवस हे सण उत्सवाचे आहेत. गणेश उत्सव सुरू आहे. 16 तारखेला ईद मिलाद, मोहम्मद पैगंबर यांची जयंती आहे. याच पद्धतीनं येणाऱ्या कालावधीमध्ये वेगवेगळे विविध जाती धर्मांचे सण येत आहेत. या सणांमध्ये सर्व जाती धर्माचे लोक मोठ्या आनंदानं सहभागी होतात, एकमेकांना शुभेच्छा देतात. परंतु काही जातीयवादी धर्मांध लोक जाती आणि धर्मांमध्ये विष पसरवण्याचं काम करतायत. जातीवाद, धर्मवाद वाढवण्याचं काम करण्यात येतं. अशा लोकांवर त्वरित कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक, उपअधीक्षक साहेब यांची भेट घेतली. आमचे या ठिकाणी सांगणं होतं की हे सणासुदाचे दिवस चालू आहे, गणेश उत्सव या ठिकाणी सुरू आहे, लवकरच ईद मिलादचा प्रोग्राम या ठिकाणी होणार आहे.
अरे पाना पुढा.
दोघं समाजाच्या वतीने भव्य मिरवणुकीचं पण नियोजन करण्यात आलेलं आहे. सणासुदाच्या काळामध्ये काही जातीयवादी लोक, धर्मांध लोक आणि त्यांचे काही संघटना या ठिकाणी धुळे शहरामध्ये विष पसरवण्याचं काम करू शकतात किंवा या ठिकाणी तणाव निर्माणचं काम करू शकतात. आम्ही या निमित्ताने मागणी केली आहे की सोशल मीडियावर चुकीच्या पद्धतीने पोस्ट करणारे, रील करणारे यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात यावी. जे लोक भाषणामध्ये जाती धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यावर सुद्धा या ठिकाणी कारवाई करण्यात यावी. जे लोक या ठिकाणी भाषणबाजी करतायत चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. आमचं म्हणणं आहे की लवकरच विधानसभेच्या निवडणुका येणार आहेत. काही संघटना, काही राजकीय पक्ष, काही धर्मवादी या जातीवादी लोक या ठिकाणी शहराचं वातावरण बिघडून राजकीय लाभ घेण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहेत. याच निमित्ताने आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून आम्ही मागणी केली की असे लोक जे प्रयत्नशील आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवावं, त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रणजित राजे भोसले, जोसेफ मलबारी, शकिला बश, राजेंद्र डोमाडे, गोरख शर्मा, जितू पाटील, वाल्मिक मराठे, राजू चौधरी, अमित शेख, मंगलदास वाघ, DT Patil, Taruna Patil, Gayatri Patil, Chetana More, Rameshwar Sabre, Bikanerkar, Bhatu Patil, Rajendra Chaudhari यांसह राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
जय मल्हार मदत ग्रुपच्या लोकवर्गणीतून भव्य दिव्य असं तिखी गावचं प्रवेशद्वार साकारलं जाणार आहे. या कामाचं भूमिपूजन गावातीलच ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आलं. भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी आलेल्या सर्व ग्रामस्थांचे जय मल्हार मदत ग्रुपच्या वतीनं सत्कार करण्यात आला. जय मल्हार मदत ग्रुपच्या वतीने कुठल्याही राजकीय व्यक्तीकडे निधीची मागणी न करता लोकवर्गणीतून तिखी गावचं प्रवेशद्वार साकारण्याचा मानस व्यक्त करण्यात आला होता. या माध्यमातून गावातील ग्रामस्थांकडूनच लोकवर्गणी जमा करत सुमारे 2,50,000 रुपयांच्या निधीमधून महिनाभरातच प्रवेशद्वाराचं काम संपन्न होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलं आणि या कामाचं भूमिपूजन ग्रामस्थांच्या हस्ते उत्साहात पार पडलं.
तिखी गावातील आराध्य दैवत श्री खंडेराव महाराज यांच्या नावाने जय मल्हार मदत ग्रुप या ग्रुपसाठी मी सल्लागार पदसाठी काम करत असतो, दिनेश शिवाजी पिंपळसे. आज आमच्या तिखी गावातील जय मल्हार मदत ग्रुप प्रवेशद्वाराचा भव्य दिव्य उद्घाटनसाठी म्हणजे आपल्या भूमिपूजनासाठी या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, राजकीय क्षेत्रातील आणि सामाजिक क्षेत्रातील वरिष्ठ, युवा पिढी सगळ्यांनी या कार्यक्रमाला वेळ दिला आणि उपस्थित राहिलात, याबद्दल आमच्या जय मल्हार मदत ग्रुपकडून सगळ्यांचे स्वागत सत्कार करण्यात आले. आमचा उद्देश एकच आहे जय मल्हार मदत ग्रुपचा की आम्ही अंध व्यक्ती, मूकबधीर संस्था किंवा वृद्ध आश्रमशाळेमध्ये भेट देऊन त्यांना काहीतरी वेगवेगळ्या प्रकारे कार्यक्रम करत असतो आणि जे जिल्हा परिषद मराठी शाळा असतात त्या ठिकाणी वही, पेन्सिल, दप्तर देखील वाटप करत असतो. आणि जर तात्काळ कोणाला रक्ताची गरज असली तर आम्ही सिव्हिलमध्ये जय मल्हार मदत ग्रुपकडून रक्तदान देखील करत असतो. हे आमचं सगळ्यांचं जय मल्हार मदत ग्रुपचं कार्य हे गोरगरिबांसाठी आम्ही तात्काळ मदत करत असतो. आमचं जय मल्हार मदत ग्रुपचं हेच कार्य आहे. धन्यवाद.
येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक यांसह विविध क्षेत्रांमध्ये जय मल्हार मदत ग्रुप नेहमीच अग्रेसर असतो. गरजू रुग्णांना रक्तदान, गावातील शाळकरी मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, ज्येष्ठ वृद्धांना आधार देत मदत करणं यांसारख्या गावातील आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील ग्रामस्थांच्या सुखदुःखात सहभागी होत जय मल्हार मदत ग्रुप नेहमीच मदतीसाठी तत्पर असल्याचं दिसून येतं. याच माध्यमातून ग्रामदैवताच्या नावाचं प्रवेशद्वाराचं भूमिपूजन उपक्रम हाती घेण्यात आलाय. याप्रसंगी शेकडो ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरामध्ये 9 सप्टेंबरला प्रभाग क्रमांक 16मध्ये कृषीनगर या ठिकाणी मोकळ्या भूखंडावर शहराचे आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आणि कृषीनगरमधील महिला, ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी कृषीनगरमधील रहिवाशांनी हा वृक्षारोपण कार्यक्रम घडवून आणला असून त्यांनी याबाबत समाधान व्यक्त केलंय.
आम्ही देवराज तात्या होते आमचे, आम्ही होतो, देवराज बाबा, निकम साहेब, सर्वांनी मिळून आपल्याला निवेदन दिलेलं आहे. तर या आपण हे एक काम आहे आणि आमच्या रोडचं पण आपल्याला आमच्या महिला आल्या होत्या, महिला आपल्यावर त्यांनी सांगितलं की आम्ही साहेबांना शब्द दिला आहे साहेबांनी आम्हाला. तर आमची अशी अपेक्षा आहे की या तुम्ही अजून 2 महिने आहात, तर 2 महिन्याच्या आत नक्कीच आमचं हे काम मार्गी लावाल अशी आम्हाला सर्वांना अपेक्षा आहे आणि काम करून देणार सर्व महिलांचा तुमच्यावरती आधी विश्वास आहे साहेब, आणि तेवढं काम तुम्ही करणार. त्याचप्रमाणे या ठिकाणी साहेब एक आमची समस्या, आता आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करतो.
दरम्यान या मोकळ्या भूखंडामध्ये 40 वृक्ष लावण्यात येऊन त्यांना स्वखर्चानं लोकवर्गणीतून लोखंडी जाळ्या देखील लावण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी कृषीनगरमधील रहिवासी संजय बाबा जवरास, बापूसाहेब बाविस्कर, सुनील निकम, भगवानदादा साळवे, दादासाहेब मोहिते, मधुकरजी निकुंबे, गौतम वाघ, अनिल सूर्यवंशी, आत्माराम सावंत वाडिले, विजय निकम, एकनाथ पाटील, श्याम निकम, मेहुल निकुंभे, बापूसाहेब मोरे, ॲडव्होकेट प्रवीण मोरे दाभाडे, देविदास जगताप व कृषीनगरमधील सर्व महिला, पुरुष आणि अबालवृद्ध सामील झाले होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.